वाढदिवस माहिती का तुमचा? वाढदिवस, तो वाढदिवस तीन पहिल्यांदा ऐकला. हे आपल्याकडे फॅड निघाले वाढदिवस बुडदिवस कशाला? मला तर काय कळत नाही त्यातलं. मला एक जण सकाळी फोन आला, आज तुमचा वाढदिवस आहे. म्हणलं ठीक आहे. काल एक जणाचा आलता, आज आहे. म्हणलं ठीक आहे. उद्या एक जणाची, आज वाढदिवस, बरं उद्या आहे, त्याला काय. गुरुजीचा तर 12 महिने वाढदिवस असतो फेसबुकला, कवाय बघ तुम्ही नारायण खिल्लारी फेसबुकला टाका, 12 महिने वाढदिवस आहे गुरुजीचा. ती जन्मतारीखच फेसबुक उघडणार कशी टाकली दिवसांनी. आणि माणसं जेवणाशिवाय राहायला लागलेत पण व्हॉट्सअप फेसबुक शिवाय राहत नाहीत महाराज. राहतात का सांगा बरं, इमानदारीने सांगा. हा, इथं निम्म्या लोकांचं फेसबुक असेल, निम्म्या पोरीचं बायाचं असतं का नाही सांगा. पण एक वाक्य लिहून ठेवा, जितना अंगूठा फोन पर चलता है उतना माला पर चल जाते हो तो भगवान मिल जाते हैं. हा, जेवढा मोबाईल चलतो तेवढा माळीव जरा चलू द्या ना थोडा माळीव. कट्टाळाच लय आपल्याला, कशाचा कटाळा यायला लागला माणसाला कशात. <laughs> एवढे बिघडले त्या मोबाईलनं. एक जण कंपनीतून आलं, चॅटिंग करीतच होतं, दुसऱ्याच घरात घुसलं, दुसऱ्याच्यात त्या घरातली ती बाई बी चॅटिंगच करीत होती. तिला वाटलं नवराच आला काय की, तिने त्यालाच पाणी दिलं, चहा दिला, मोबाईलमध्ये खेळत खेळतच खेळत खेळतच पोहे करून दिले. मोबाईल दोघांचे चालूच, एकमेकाला बघत नाही. पण त्या घराचा जे बाईचा खरा नवरा होता ना, ती आला, ते बी चॅटिंग करीतच आला. त्यानं त्याला घरात बघितलं, ते मला रॉंग नंबर चुकून आलो. काय करावं आता? जुन्या माणसाला मोबाईल मधलं काही कळत नाही महाराज, काहीच कळत नाही. कळतंय का सांगा बरं? हा, तुम्हाला काही कळतंय का आजी? इथं तुम्हाला विचारतो, तुम्हाला, तुम्ही सांगा बरं, इकडल्या ह्या पिशवीवाल्या निळ्या लोगड्या तर कळतं का? घेतलाय आहे का मोबाईल तुम्हाला? नाही, थोड्यासाठी घेऊ बी नका, राहू द्या. <laughs> काय करायचं आपल्याला? होय बरोबर आहे का नाही? <laughs> काहीच कळत नाही महाराज, काय त्या मोबाईल मधलं कळत नाही, काय जणाला काय नाही काय नाही काय नाही. एका ठिकाणी मी असं पूजा करू लागलो आणि फोन आला, फोन आला, मोबाईल वाजायला लागला. ती बिल लावलेली होती, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल. नालायक लोकांचे बिल लय चांगले असतात महाराज, चांगल्या लोकांचे मोबाईल सायलेंट असतात कवा बी. <laughs> बेल चांगले असतात ना, लोय बाबा हा लय बे करते, त्यांच्या बेल लय चांगले असतात. एक जण मला पूजा करायला नेलं, कथा संपली, घरी नेली, पूजा चालू आहे माझी, आणि तेवढ्यात त्याचा माय पाय धुवायला आणि फोन आला, हमारे आंगन में तुम्हारा क्या काम. म्हणलं निघालो नको आपल्या काय करायचं, निघालो मी, काय करायचं. तेवढ्यात फोन आला, मी काय मला माहिती तिथे ते बाबा बसलेले ते, मी म्हणलं बाबा तेवढा फोन उचला. फोन उचला म्हणले, त्यानं असा मोबाईल घेतला आणि कानाला लावला, हा बोल. ती बेल चालू, हा बोल बोल बोल. आणि म्हणलं उचलला का? उचलून हातात घेतलाय म्हणला, तरी बी बोल तिकडून काहीच म्हणणं नाही म्हणला तो माणूस. तिचं बटन दाबावं लागतं, काही कळतं का नाही? नाही कळत काही जणाला. ते बाळ हळूहळू लहानाचं मोठं व्हायला लागलं आणि हळूहळू लहानाचं मोठं होत असताना चोखोबा नाव होतं, महिपती महाराजांनी त्याचं वर्णन केलं. काय कराल उच्च वर्ण, सत्कर्म आचार शास्त्रपण, एका भक्तिभावा वाचून जनजीवन नातुडे. ही कथा चोखोबरायांच्या जन्माबद्दल अशी कथा या ठिकाणी सांगितली जाते. नामदेवरायाचं फार मोठा अभंग याच्यावर फार मोठा आहे. नामदेवराय म्हणतात, कोरेगावी एक पाटील तो भला, निज ध्यास त्याला विठोबाचा. असा अभंग आहे. कोरेगावी एक पाटील तो भला, निज ध्यास त्याला विठोबाचा, देई आधी फळे देवाधी देवा. कळते का बघा, ही कथा सांगितली या अभंगात सगळी. मग घाली बरव आपुले मुखी, लागोनी नूतन आंबियासी फळे, त्यातूनही निवडिले गोड गोड, भरोनी दोन डाला मोजूनी 125 म्हणजे 1000, बोळावी एस्करास महारा लागी, एस्कर महार, डाला न्यावयासी दुजे नाही कोणी, घेतले कांतेशी तेने आपुल्या. कांता म्हणजे बायको, डाल न्यायला दुसरं कोण नाही म्हणून कांतेलाच घेतलं, म्हणजे बायकोला सोबत घेतलं. तयाची ते कांता पतिव्रता खरी, असा अभंग. तयाची ते कांता पतिव्रता खरी, ओजेने श्री पंढरीशी, तेव्हा पंढरी निवास काय करी, झाला वृद्ध रूप हाले हनुवटी, टिकी तसे काठी हळूहळू, आळवी महाराशी, आळवी महाराशी शूद्रावंत फार, देई हातावर फळ एक, एक आंबा दे.
वा.
आता कथा ऐकली ना आपण. महार म्हणे स्वामी खंडोनी बिगारी, माझं नाही बाबा हे, मी बिगारी माणूस आहे. महार म्हणे स्वामी खंडोनी बिगारी, फळे देणे करी नाही माझ्या, कर म्हणजे हात, फळ तुला देणं हे माझ्या हातात नाही बाबा. इतुके सांगून या पुढे चाल केली, मागून आली कांता त्याची, त्याची बायको मागून आली कांता त्याची.
वा.
आडवी महारिणीशी सुदावंत फार, देई हातावर फळ एक. महारिणीला म्हणजे तिने एक फळ दिलं त्या बायकोनं.
ऐकोनी वचन तेने केलासे निर्धार, द्यावे हातावर तो एक, पुढे होणार ते हो सुखे जाण, भुकिल्या जाण देव फळ. ती काय म्हणली माहिती का बायको, पुढे जे व्हायचंय ते हो, पाटील काय बी नाव ठेवू नाही तर ते पुजारी काय बी म्हणू, पण भुकेलेला अन्न देणं हा आपला धर्म आहे, जे व्हायचंय ते हो, बरोबर. पुढे होणार ते हो देऊ सुखे, भुकिल्या जाऊ देऊ फळ. चांगला तो एक निवडोनी दिला, एक चांगला फळ निवडलं आणि त्याला दिलं. तयाने घेताला हाता माझी, त्यांना हातावर घेतलं. लावी मुखी चोखी आंबट तो आहे. <laughs> नामदेवराय म्हणतात लावी मुखी तोची आंबट तो आहे, परतोनी देत आहे तिचे करी, घालिता तो नये उष्टापाटी माझी, घेतला ओटी माझी सावित्रीने. महार ते महारीन आले पंढरीशी, ज्याला डाल त्याशी पत्र दिले. 124 एक काय झाला तो म्हणे ब्राह्मणाला विश्वासाने, कुसुतू लागला आपुल्या कांतेशी, आंबा सांग वेगेशी काय झाला. ती म्हणे स्वामी ब्राह्मणाशी दिला, स्वामी ते आंबा ब्राह्मणाला दिला. ती म्हणे स्वामी ब्राह्मणाशी दिला, तेनेही चोकीला पुरता नाही, त्यानं पूर्ण खाल्लाही नाही. उष्टा तो घालिता नये पाटी माझी, घेताला शेवटी माझी आहे. पाहती पंढरी सर्व सुख पाड, आंबियाचे बाळ झाले तेव्हा. देवाने चोखीला काय वर्णू त्याला, नाव चोखा मेळा ठेवेल, त्याचं नाव चोखा ठेवलं. नामा म्हणे धन्य अनुपमा म्याला, भक्ताचा कळवळा देवपाडी. नामदेवरायाचा अभंग. या अभंगाच्या वक्तीवरून असं लक्षात आहे की चोखोबरायांची ही खऱ्या अर्थानं जन्म कहाणी असावी. हळूहळू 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 चोखोबराय लहानाचे मोठे व्हायला लागले. पण लहानाचे मोठे चोखोबराय होत असताना ती सावित्रीबाई आणि ते सुदामा ब्राह्मण दोघजण पंढरपूरचे निस्सीम भक्त, देवाची वारी करायची. दिसायला हे काळं होतं, बाळ काळं होतं, चोखोबाराय काळे होते, गोरे नव्हते. काळे सावळे दिसायचे. देव बी काळा सावळाच आहे ना आमचा, लय गोर तरी काय. काळा सावळा हा बाळ कुणाचा गबाई, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा गबाई, बाळ काळसा, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा गबाई. काळ सावळ होत. आणि एके दिवशी कोरेगावरून दिंडी निघाली आणि दिंडी निघाल्याच्या नंतर त्या सुदामा ब्राह्मणानं आणि सावित्रीबाईनं असं ठरवलं की आता आपण पंढरपूरला जायचं. हे बारकं बाळ पुढं आलं आणि काय म्हणलं माहिती का, बाबा मला बी घेऊन चाला पंढरपूरला, मला बी न्या पंढरपूरला. आपले लेकर म्हणजे बाबा मला बी न्या ना पिक्चरला. हा, एवढे बेकार आहेत लोक महाराज आपले, एवढे बेकार आहेत. वृत्ती कशी किती बेकार आहे बघा. उगाच तुम्ही आठवा, हॉटेलमध्ये जेवायला जातात ना तुम्ही, खरं सांगा जा इमानदारी उगं आम्ही जात होतो होय, त्याला काय जेवतो त्याला, तुम्ही नाही जेव शंकर महाराज म्हणायचं, बरोबर आहे का नाही? वडापाव संध्याकाळी वडापाव काय आमच्या ताई करणार तिथं वडापाव आता. हां, म्हणजे 12च्या आधी आणि पुन्हा एखादं सुरू होईल. तुम्ही जात जा, गोष्ट खरी, इकडे लक्ष द्या. हॉटेलमध्ये जेव जा, पण हॉटेलमध्ये गेले वेटर सोबत भांडणं करी जाऊ नका. हां, काय होतं माहिती का, वेटर सोबत भांडणं भरत महाराज कधीच करायचं नाही. दत्ता भाऊ, वेटर कधी भांडणं नाही, त्याला गोड बोलून घ्यायचं वेटरला. त्याच्या संग माझा एक मित्र वेटर आहे, ते मला महाराज हॉटेलमध्ये जेवतोस का? म्हणलं हो. वेटर संग कधीच भांडणं करायचं नाहीत. म्हणलं का? ते म्हणलं आमच्या संग जर भांडलं कुणी तर आम्ही भाजी आणायला जातो आणि भाजी थुकून भाजी आणतो. मग तुम्ही सांगितलेलं असतो पनीर टिक्का मसाला, आणि ते होतो पनीर <laughs> पनीर थुक्का मसाला असं. त्याच्यामुळे वेटर संग कधी भांडायचं नाही. आपला मुद्द्याकडे लक्ष द्या, आपल्या मुद्द्याकडे. हॉटेलमध्ये आपण जेवायला गेलो ना, आपल्या प्रत्येकाची सवय एक आहे, प्रत्येकाची सवय एक आहे. जेवायला आपण हॉटेलमध्ये गेलो आणि ते वेटरनं जर साहेब मॅडम साहेब मॅडम हे देऊ का ते देऊ का, जरा जरा गोड बोलला, अनोळखी त्याचा आपला संबंध नाही, अर्थार्थी काही नाही, काही नाही, ओळख ना पाळख लोकमान्य टिळक, बरोबर आहे का नाही? हां, असंच ना, त्याची ओळख नाही, काय नाही, काय नाही, घेणं नाही देणं नाही, काय नाही. पण तेव जरी असला, माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या, निघायच्या टायमाला माणूस काय करतो माहिती का, बिल झालं 270 रुपये आणि ते दिले आपण 300 रुपये, वरचे 30 रुपये माणूस ते वेटरला देऊन टाकतो. देतो का नाही? खरं सांगा, इमानदारीने सांगा, इमानदारीने सांगा, तुम्हाला माझी शपथ आहे, खरं सांगा, देतात का नाही माणसं? देऊन टाकते. 30 रुपये देते महाराज तिथं त्या वेटरला, त्याचा आपला संबंध नाही, ते कुणाच्याही जातीचा काही घेणं देणं नाही, काय नाही, त्याला परमार्थाचा गंध नाही, काय नाही. आणि जरा पुढे गेलं आणि एखादा गरीब लेकरू जर भीक मागितलं असलं ना, त्याला 1 रुपया जर द्यायचा म्हणला ना, चल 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 बाजूला चल, असं होतं का नाही सांगा? होतं का नाही? मग गरीबाला का देत नाही तुम्ही? लोकांची सवय एक आहे लोकांची. दारूच्या दुकानात गेल्यावर दारूचा भाव कमी जास्त करा कधीच म्हणत नाही माणूस, म्हणतो का नाही? 150 रुपयाची 120 असं म्हणतो कधी माणूस? पण ज्या वेळेला शेतकऱ्याचा भाजीपाला बाजारात जातो ना माणूस आणायला, ते शेतकरी जर म्हणला ना हे 20 रुपये किलो आहेत वांगे, एवढे महाग असतात का 15 दी, करतात का नाही माणसं कमी? तुम्ही बी करतात का नाही? तुम्हाला तर लई नाद. 100 रुपये नवऱ्याने दिले की 50 हातात बाजार करायचा, 50 मागं ठेवायचे. प्रत्येक बाजारातले 50 50 50 गोळा करायचे. दिवाळीला माहेराला जायचं, इकडून नेलेल्या पैशाची साडी घ्यायची आणि पुन्हा गावात बोंबलत हिंडायचं. माझ्या भावान घेतली, तो भाऊ किती चालीचा आहे माहीत नाही का आम्हाला? होय गे, हां, भावान घेतली, इकडूनच पैसे नेले असेल तिकडे दाखवती.
इकडे लक्ष द्या. ते लहानाचं मोठं बाळ व्हायला लागलं. बाबा मग मी येऊ का पंढरपूरला? म्हणजे चल. आणि माय बापासोबत चोखोबाराय पंढरपूरला देवाच्या दर्शनाला गेले. इकडे लक्ष द्या आता, इकडे लक्ष द्या. पंढरपूरला देवाच्या दर्शनाला गेले, पण पंढरपूरचा नियम आहे, कुणी बी गेलं कुठल्या बी देवाला, बालाजीला जा, इकडे जा, शिर्डी जा, जो कुठं गेला लांबून दर्शन घ्यायला, त्या लक्ष्मीत किंवा मंदिर, आणि इथून हातच वाढायचे, गोविंदा, उड्या हाणायच्या, दोन चार निघाले बोंबलत माघारी. असंच का कसं? हा, साईबाबाला बी जा, सच्चिदानंद साईराम महाराज की जय म्हणायचं, निघायचं, असंच ना. पण पांडुरंगाचा एक नियम आहे, त्याच्या जवळ गेल्यावर तिथं गेलं तुम्ही पंढरपूरला की तिकडे इकडं तिकडं जायची गरज नाही, डायरेक्ट त्याच्या पायावर मिठी मारायची महाराज. त्याचे पायी घाला मिठी, मोल नेगे जगजेठी, भावा एकासाठी खांदावा हे आपुले. एवढा देव आमचा प्रेमळ आहे, दुसरीकडे जायचे त्याच्या पायावर लोटांगण घालायचं, डायरेक्ट पायावर, आहे का नाही सांगा? हा, पण ते या काळात आहे, त्या काळातला नियम वेगळा होता. चोखोबाराय आणि ती त्यांच्या आई वडील पंढरपूरला गेले, महाद्वारात उभा राहिले आणि तिथूनच देवाची मूर्ती डोळ्याने बघितली आणि डोळ्यातून खळखळ खळखळ पाणी आलं. <laughs> का माहिती तुम्हाला? का माहिती? ते काय म्हणले माहिती का? नाही बाबा, आम्ही महार आहेत, आमची लायकी नाही, आमचा अधिकार नाही देवाच्या पायाला हात लावायचा. आता इकडे लक्ष द्या, किती गोड आहे बघा. इकडून चोखोबारायने देवाकडे बघितलं आणि तिकडून देवानं चोखोबारायकडे बघितलं आणि देवाच्या सुद्धा डोळ्यातून खळखळ पाणी आलं. देव मनातली मनात काय म्हणले माहिती का? चोखोबा आता नाही, पण संध्याकाळी येतो तुझ्या घरी, मी येतो संध्याकाळी घरी तुझ्या. कोण म्हणतो देव येत नाही? अनुभव घ्या. एकटे एकांतात बसा कुठेतरी, ऐकाच माझं झालंय, रोजच बोंबलो बोंबलो कटाळा आला मला सांगू सांग. एकांतात बसा आणि तुमचं दुःख देवाला मांडा, म्हणो देवा
वा वा.
का संकट आणतोस रे आमच्या जीवनात एवढं? देव येईलच महाराज तुम्हाला. कोण म्हणतं देव येत नाही? कोण म्हणतं देव खात नाही? द्रौपदीसाठी आला होता ना, सावता महाराजांच्या मळ्यात आला होता ना, आलता का नाही सांगा बरं? आला होता. सावता महाराज पंढरपूरला कधीच गेले नाही तो.
सावता महाराज देवाला, देवापुढं हात, देवाला काय म्हणायचे माहिती का? बघू कोण हरत ती. सावता महाराज म्हणले, देवा मला तुझी गरजच नाही, चल. आणि तुला खरं जर माझी आवड असेल ना, तू ये इथं माझ्या घरी. सावता महाराज कधीच पंढरपूरला गेले नाही. जगाचा मालकच पंढरपूरहून सावता महाराजांच्या मळ्यात यायचा हो. एक दिवशी देव काय म्हणले माहिती का? सावत्या काय येत नाही श्री दर्शनाला माझ्या. काय म्हणले ते सावता महाराज माहिती का? विठ्ठला तुझ्याकडे यायची मला गरजच नाही. म्हणले कस काय? ह्यो कांदा बघितलास का? कांदा हाच माझ्यासाठी देव आहे. हा मुळा बघितलास का? हा मुळाच माझा देव आहे.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
चलो सावता महाराजासोबत आपण देव बघू. एरवी तर देव कधी भेटणार आपल्याला? आपल्याला एकच देव माहिती, नवर देव.
लसूण मिरची कोथिंबीरी,
लसूण मिरची कोथिंबीर हे आमच्यासाठी देव आहे.
कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
अवघे विठाई माझी,
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी,
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई.
ऊस गाजर रताळू, गाजर रताळू, अवघा झाला से गोपाळू, अवघा झाला से गोपाळू, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी,
टाळी टाळी. हरी अवघी मिठाई
अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी.
आता एवढं जे आहे ना हे उद्याच्या दिवसच ऐका भेटणार आहे. परवा दिवशीपासून चालतं मग कामावर जायला चाललं. बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला. पिकअप न जाय, रिक्षाची काय गरज आहे? दत्ताभाऊ पिकअप आहे, बस गाडीत या. <laughs> भरत महाराजांनी गाडी घेतली, कोणती? रीड्स अश्व.
ती काय तिथं म्हणजे
त्यांना म्हणलं हिला पिकअप आहे का? ते म्हणले पिकअप पेक्षा पिकअप आहे. काय म्हणले माहिती सरपंच? हे म्हणले नाही पिकअप पेक्षा पिकअप आहे म्हणले जास्त हिला. कळायला लागलं काय खोडीचे लोक. एक जण बाजारात गेला, बाजारात छत्री घ्यायला गेला. ते म्हणला ए छत्री केवढ्याला आहे? 150ला आहे म्हणला. 150ला नालायक काय, 150ला छत्री असते काय म्हणला? कमी कर भाव, ओरिजिनल आहे म्हणला. गॅरंटी 10 वर्षाची. किती वर्षाची? 10 वर्षे काहीच होत नाही म्हणला छत्रीला, 10 वर्षे. तर मला असं पण 2 नियम पाळायचे. म्हणला काय? 10 वर्षे काही होत नाही म्हणला ह्याला, म्हणून तर 150 किंमत आहे. फक्त उन्हात न्यायची नाही आणि पावसात भिजू द्यायची नाही. मग काय देवारीत नेऊन पुजायची होय छत्री, कशाला न्यायची सांग? सावता महाराज म्हणायचे देवा कशाला येऊ मी तुझ्याकडे, सांग ना काय गरज आहे मला तुझ्याकडे यायची, मी तुझ्याकडे येणार नाही. चल तुला लय कळवळ आहे तर तू इथे ये.
आपला विषय काय चालला होता माहिती? चोखोबराय दारात उभे राहिले, बरोबर बरोबर ना? बरोबर का? जाऊ गावाकडं, जाय म्हणा, जाय जाय, झालं एक दिवस राहिलाय, जाणारच आहेत. मी जाणार नाही, तुम्ही बी जाणारच आहेत. कुठं? आपापल्या गावाला. गाव सगळ्याचं एकच आहे बरं का. मी बीडचा, तुम्ही उदगीरचे, हे लातूरचे, ते नांदेडचे, ते हे नाका नाका नाका, गाव सगळ्याचं एकच आहे. फक्त तिथं गल्ल्या वेगवेगळ्या आहेत. तिथं गल्ल्या कितीत माहिती? 84 लक्ष. इथं जसं तुम्ही वागता तसं गल्लीत जाता, तिथं तशा गल्ल्यात वेगवेगळ्या. 84 लक्ष योनी, किती गल्ल्या? 84 लक्ष. पुढच्या वेळेला ज्यानं चांगलं पुण्य केलं असेल ते पुन्हा माणसाच्या गल्लीला जाईल. ज्यानं वर्गणी दिली नाही ते कुत्रे मांजरं होते. मग नाही माया पदरच्या काय होय, नाही तरी काय थोडी आणि श्वान सुकरे बापुडी.
श्वान शुकरे बापुडी
जे कथेत कीर्तनात बडबड करतेत बोलत होते ते बेंडकाच्या जातीला जातेत.
बेडूक होऊन येईल
आणि मग गुरुजी काय प्रमाणे बेंडूक होणी येईल जन्मा, कीर्तनी बडबड.
येईल जन्मा.
काय शंकर
कथे माझी जो करील कोणी बडबड
कीर्तनी बडबड
बड जो कोणी कीर्तनी बडबड करील कोणी बेडूक होनी येईल जन्मा, बेडूक होनी येईल जन्मा.
करील जो
लोक एवढे मुरलेले आहेत बघा ना, किती परमार्थिक आहेत माहिती का. आता एवढं हे प्रमाण म्हणलं ना, कीर्तनी बडबड करील जो कोणी बेंडूक होणी येईल जन्मा, असं म्हणता म्हणता बी एकमेकाला बोलते त्या बा काय म्हणायले. आणि तुम्ही काय माणसं होऊन येणार आहेत पुन्हा सांगा बरं. गल्ल्या वेगवेगळ्या आहेत बरं का, गाव एकच आहे पण गल्ली वेगवेगळी, प्रत्येकाची गल्ली वेगवेगळी. आता लक्ष द्या, देवाच्या दारात उभा राहिले म्हणले देवा नाही रे बाबा, आता काय आमचं नशीब नाही तुझ्या पायावर मिठी मारायचं. पण देव काय म्हणला माहिती का? इरदईचे धीरदई घातले ज्ञानोबराय शोभे.
घातले
देव काय म्हणले माहिती का? चोखा काळजी करू नको, तुझा संध्याकाळी मी येतो तुझ्या घरी. आणि काकडा शेज आरती झाली की जगाच्या मालकानं विटीवर उडी मारायची आणि माझ्या गरीब महार जातीतल्या चोखोबाच्या घरी जाऊन चोखोबासोबत देवाना आनंद घ्यायचा. चोखोबानी देवाचे पाय धरायचे. देवा आमचं आयुष्य तुझ्यासाठी आहे, पण देवा तू रात्री माझ्याकडे येतो हे कोणाला कळू देऊ नको बरं का, नाही तर फाशी देतील रे मला लोक.
शुद्ध चोखा मेळा, शुद्ध चोखा मेळा,
शुद्ध चोखा मेळा, शुद्ध चोखा मेळा.
करी नामाचा सोहळा, करी नामाचा सोहळा हो, शुद्ध चोखा मेळा, शुद्ध चोखा मेळा, शुद्ध चोखा मेळा.
क्या बात.
करी नामाचा सोहळा, करी नामाचा सोहळा, शुद्ध चोखा मेळा, शुद्ध चोखा मेळा,
जय हो. वा देवा मी शुद्ध आहे बाबा, हे तुला माहिती. शुद्ध चोखा मेळा करी नामाचा सोहळा. पण ह्या पंढरपुरातल्या लोकांना कुणी सांगावा? आ पंढरपुरातल्या लोकांना सांगता येत नाही देवा तू येतो शेल ह्यांना कळू देऊ नको बर का, नाही तर मला फाशी देतील. आणि जे व्हायचं ते झालं पाटील. एके दिवशी काय झालं माहिती? जगाचा मालक चोखोबराच्या घरी आला. शिवाजीराव चोखोबराच्या घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर गोंधळ असा झाला, जनाबाईच्या जीवनात जे घडलं तेच घडलं. देवाचा हार चोखोबराच्याच घरी राहिला. हार गळ्यातला नवरत्नाचा हार घरी राहिला आणि देव निघून विटेवर उभा राहिला. सगळे ब्राह्मण बघत होते, देवाचा हार चोरीला गेला, देवाचा हार चोरीला गेला. आले चोखोबराच्या घरी. चोख्या देवाचा हार चोरलास. घरात बघितलं तर हार निघाला. काय करायचं म्हणले आता याचं? काय केलं माहिती? बैलगाडी माहिती तुम्हाला? बैलगाडी संसार ही एक बैलगाडीच आहे बरं का. संसार बी त्या बैलगाडीला दोन चाकं असतात ना, बरोबर आहे ना? ह्या बी संसार रूपी बैलगाडीला दोन चाकं असतात, एक नवरा आणि एक बायको.
दोन्ही चाक सारखे असेल तर गाडी व्यवस्थित चालते का? मागं पुढं असल्यावर गाडी व्यवस्थित चालते? आ सारखे असले पाहिजे ना. संसाररूपी गाडी ओढण्यासाठी सुद्धा नवरा आणि बायको दोन्ही चाक सारखे असले पाहिजे, तेव्हा संसार चांगला होतो. एक चाक माग आणि एक चाक पुढं असा मग संसार होतच नाही. मग चाक बरोबर राहू दे जा, चाक कधी इकडे तिकडे झाले नाही पाहिजे. बैलगाडी घेतली, बैलगाडी, आणि बैलगाडीला बैल झुपले आणि मागून चोखोबाराच्या पायाला दोरी बांधली, सोल, आणि दोरी बांधून चोखोबाराला त्या गाडीला बांधलं आणि मग पंढरपुरापासून मंगळवेड्यापर्यंत ओढीत न्यायचं ठरवलं. आणि असं मारायचं, मारायचं म्हणले, पण असं मारायचं, एकदाच मारायचं नाही. किती बेकार असते ना लोक काय काय तेव्हाही होते ना, आजही आहेतच महाराज. बेकार लोक गेलेच नाहीत कुठं, ते अजूनही आहेतच, कुठं जात नाहीत ते. परमार्थ करायचा म्हणलं, कथा ऐकायची, नकोच वाटतं लोकांना. हाय का आवड सांगा बरं कोणाला? हां, 6 दिवस गेले आमचे वरडू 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 वरडू, काय नाही. जेवढे आहेत तेवढेच लोक, त्याच्यात बदल व्हाय ना. संध्याकाळी कीर्तनाला जरा वाढते, ते बी भाडं मिळते म्हणून येते. एक जण नंदू शेठ रात्री म्हणले, एक जण 3 माणसं टाकून आणली गाडी, त्याला काय लादायचं होय, त्याला काय, 3च आटली टाकून, 3 भाडं मिळा म्हणून तिथल्या जवळ राहतात, सांगणार ना तुम्ही तिथं आग लावता मग जाऊन तिथं. हां, 3 टाकून आणले. ते 3 कोणते होते गुरुजी माहिती का? एक पोरग, एक बायकून, एक त्यो. त्याला विचारलं असं का केलं? दिवसभर भाडत नव्हतं म्हणला.